आणि आम्ही चाललो आहोत आज प्राचीच्या घरी. प्राचीचा पहिला म्हणजे पहिली दिवाळी आहे आणि त्यासाठी आम्ही माहेरची माणसं तिच्या, राजेश आणि रेश्मा आणि ते दोन फंटर आपले मागचे रायडर म्हणजे रुणाल रायडर आपला आणि मी स्वतः kadamancha vikas, ते जात आहोत प्राचीच्या भेटीसाठी तिच्या सासरे. दिवाळीचा जो दुसरा तिसरा दिवस आहे तर आम्ही तो भाऊबीज देखील करणार आहोत तिथे जाऊन आणि दुसरा आमचा दिवाळीच्या निमित्ताने एक गाठभेट पण होईल त्यांच्याशी, त्या निमित्ताने आम्ही तिच्या घरी चाललो आहोत. ब्लॉग छोटासा आहे, सांभाळून घ्या, नक्की पहा, लाईक करा, कॉमेंट्स करा. दिवाळी प्राचीची पाचशे घरी भेट द्यायला चाललो आहे आम्ही. आम्ही चाललो आहोत आणि आता तिच्यासाठी मिठाई घ्यायला फिरतोय नुसता, कंटाळलो. शेवटी एक्सरला जिथून गणपती घेतला तिथे आलोय, पारस स्वीट पर्सन हाऊसला.
नहीं, मुझे मैं प्रसाद लेती हूँ.
प्राचीसाठी आम्ही इथे मिठाई घेतोय, फिरत फिरत आलो एक्सरमध्ये. काय घेतलं? काजू कतरी ना?
हा, पैसे दिले का?
देतो ना. काळोखात आलोय आपण.
काय ना विचित्रच पाऊस.
हे काळोखात आलोय आपण, काळोखात. आणि भोय असं काय टनेलमध्ये गाडी आल्यासारखा अंधार, वर ब्रिज आहे ना मेट्रोचा, त्यामुळे. भाई गाडीत बसले ना की यांची प्लॅनिंग चालू होते. हा बघा, आता बसल्या बसल्या केरला गोवा सगळे जाऊन आले आणि आम्ही आपलं चाललोय बोरिवलीपर्यंतच आमची हद्द आहे, पण सध्या बसलो एकदा गाडीत कुठेही जातो आम्ही.
फिरून येतील.
आणि प्राचीला मिठाईच्या घेण्याच्या नावाने समोसे खाल्ले त्या लोकांनी, घरी जाऊन जेवायचे. ही ही आहे काय खादाड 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 बोका. चलो प्राचीच्या घरी एंट्री मारले. कुठे रे? आले आले पंटर आले आपले. बापरे काय आहे हे बघ, हे बघ कसे बसले बघ. अरे काय रे बाबा, स्वागताला बसले हा? अरे काय प्राची, अहो प्राचीचा कंदील बघ, बघा रे बघा कंदील बघा प्राचीचा. लाईट नाही काय नाही त्याच्यात. व्हिडिओ काढायचा प्राची. Happy Diwali, happy Diwali. अरे शुभ दीपावली, शुभ दीपावली. बसा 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 या रे.
आधी बोलायचं ना, मग आम्ही कपडे घातले असते.
अरे मग काय आता?
आता आले आले. अरे भरपूर वाजले. बस बस बस. दाखव काय बघितलंस. हा सबस्क्राईब करा. आपले फॅन्स आलेत ना,
छोटे फॅन्स.
छोटे फॅन्स आले. प्राची जेवायला वाटते. हा दाखव दाखव काय आहे.
चिकन खाऊन बघा मला सांगा.
वाव. तू बनवला?
आणि रस्ता आईने बनवलाय, आईचं पण सांगा खाऊन.
मला बनवताय का? मला चिकनचं वाटण येत नाही.
आई बस आले तुझी घाटी.
प्राची काय?
आईचं चिकन घाटी पद्धतीचं खाऊन बघा. खायचंय तर या गायकवाडांच्या घरी.
आणि हे तू कुठल्या पद्धतीचं बनवलंस मग?
हे सुक.
कोणत्या पद्धतीने?
कोकणी नाही, कांद्यावरचं.
कोकणी नाही, कांद्यावरचं बनवलं आहे. कोकणी.
कोकणी वाटप येतात.
अच्छा, मग हे मधलंच आहे. घाटावरचं आणि कोकणातलं मधलं बनवलंय तिने.
नाही.
चिकन भाकरी मस्त.
बाहेर ठेवा.
आम्ही हा बाहेर जाऊ दे. प्राचीच्या बड्डेला नाही, आपण आता आज जेवायला आलोय. दिवाळीच्या निमित्ताने जेवण.
मामा चला.
भाऊबीजचं.
एक मिनिट हा, जा, जा, एक मिनिट.
प्राची विचार काय पाहिजे का?
कोणाला का पाहिजे?
घरी असायची लग्नाच्या आधी मी पोरगी फक्त जेवायची आणि उठून पळायची. बा आता बघ कशी, बघितलं हे काय हो का देव काय देव काय. सगळ्या पोरींचं असंच असतं. आधी आज नंतर जबाबदारी आली की बरोबर असतं. हे बघा त्याचं प्रत्यक्ष एक उदाहरण इथे आहे.
पहिले पप्पांना बाहेर पाहिजे, पहिले गिऱ्हाईक होते.
हे जागू जेवायला ये.
जेवा जेवा. जागो, तुझी माऊ कुठे आहे ग?
घरात आहे.
प्रिया बोल ना जेवायला.
हा, माऊला बोला ना जेवायला.
आलं पण नाही जवळ जेवण.
काहीतरी बोलली शूटिंग मध्ये आलं.
खाली जाऊन ए, तू शूटिंग मध्ये इशारे करते.
हो, हसा ना जरा, फोटो काढतायत ना.
हो, आता नको, मी
<laughs>
पहिला कोण, पहिला कोण, पहिला फोन, पहिला कोण? वेदांत पहिला नटतोय. भाऊबीजची तयारी, पूर्वतयारी सुरू आहे भाऊबीजची. बघा नटतोय आरशात बघून.
मला पण करा भाऊ.
याला भाऊबीज करा रे. तू आमच्या कॅटेगरीतला आहेस, आम्हाला कोण नाही करत.
सिद्धार्थ बस.
आली बहीण आली. ओवाळी ते भाऊ राया. ए उभा हे सदऱ्याला मॅचिंग आहे टोपी रे. सदऱ्याला मिठाईच्या बॉक्सवरचं असतं माझे कवर. मिठाईच्या बॉक्सवर कवर असतं माझे काय
बघतोय.
बघतोय बघ.
ए मामा, बघ ना आता.
अरे वेदन कसं वाटतं बघ, श्यामच्या आई मधला श्याम वाटतोस. ही गोट्या गोट्या.
बामन बामन.
हा छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे.
मी चांगली दिसते.
चला स्टार्ट. 3 2 1. ओवाळी ते भाऊ राया रे, वेड बहिणीची वेडी माया. अरे गाणं वगैरे बोला. प्राची बोल.
नाही हो.
नाही बोलते.
नाही, माझी आहे.
ऑप्शन करतात आपल्या हिंदू संस्कृतीनुसार. भाऊबीज भाऊ आलाय घरी. रक्षाबंधनला बहीण येते, भाऊबीजला भाऊ येतो, त्याप्रमाणे आम्ही आज आलोय कारण उद्या वेदांतला सुट्टी नाही, तिला पण सुट्टी नाही. ऑप्शन आहे, ऑप्शन ऑप्शन नाही, आज ऑप्शन चालू आहे, ऑप्शन. आणि अरे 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 ठेवू का नको, ठेवू का नको बोलतो. ॲक्च्युली तिच्याकडे साड्या खूप झाल्यात, त्यामुळे आम्ही साडी घेऊन नाही आलोय. पाया पडतोय, पाया पडतोय. थांबा थांबा, हे पाय. ओ वा, पाडी पाडी काहीतरी मिळालंय, ड्रेस मिळालाय. हा खुश झाला हो भाऊ, भाऊ खुश झाला. अरे एवढं दोन दोन. अरे ओ, ओ, मला कुठे? अरे उठ, एवढंच आहे. हे भाई एवढंच आहे, उठा. चालला घेऊन चालला. अरे आम्हाला कोण भाऊबीज करत नाही. नेक्स्ट भाऊ आलाय रुणाल. रुणाल भाऊ आला.
याचे केस बघा.
हा पण आरशात बघतोय.
व्हाईट टोपी लावतात आणि मग टाकतो.
हा बरोबर.
पाहिजे व्हाईट टोपी.
हे नको.
नको. हा आता फोटो काढतोय.
मी व्हिडिओ घेतोय.
बसा ना तुम्हाला.
टाका.
बसा बसा.
कुंकू पडेल हा अंगावर, शर्टावर त्याच्या.
तू सॉक्स.
ये. Socks, seriously socks.
हे घाले.
अगं टोपी स्वतः नाही घातली, त्याला दिली.
काय ह्याला होतं.
माहिती
काय खुश बघ आला.
हे आबा किती क्यूट दिसतो.
हो, आलंय, भारी वाटतं. टोपी डोक्यावर आहे की नाही समजत नाही.
अरे
राहू दे, चांगलं वाटतं डोक्याला, राहू
हे काळी टोपी की लाल टोपी काय कळत नाही.
अरे अरे, टोपी आहे काय?
राहू द्या, राहू द्या. छान आहे, छान.
तो पण आरशात बघतो रे. हे लोक आरशात बघतात ना लगेच.
सॉरी. बघ वास येईल आता सॉक्सचा.
शी.
पाय पड, पाय पड.
पाया पड, पाया पड.
थांब थांब, बसून
धोपट्टे धोपट्टे.
अगं माझी पाय केस लागले.
केस लागले पण ते पायाला.
हे घे, एन्जॉय.
Thank you.
Welcome.
आणि अशा रीतीने भाऊबीज झाली झाली.
लाव पाव.
आणि नेक्स्ट कोण? तिघच ना?
ये.
तिघच.
Thank you.
अरे चलो ठीक.
झाली. कोण बसतंय?
झाले.
मामा, आई, तुम्ही आताच करता.
नाही, आता कुठे आम्ही? चल, नको नको
दे दे दे.
घेणार नाटक घ्या.
नको नको, कशा नको, बस झाली.
लावा लावा.
मामा, मिठाई घे.
मिठाई मिळाल्या.
बघ बघ रे.
हे ना आता मेट्रो पकडायला चिनूकला लाव.
उडी बॉम्ब लय भारी फुटते रे आवाज.
पण आम्हाला जाते ना वर्षावर जायचं, बंद करायचं, परत इकडे यायचं.
त्याची माळा बनवून घाल फोटो. असं ते शेगडी यायचं, त्याच्यामध्ये छापतो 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 दूर येतो ना, तसे फुटतात बाहेर.
बघ तुला मी असंच फक्त टेकवलं प्राची.
हा, त्याच्यामुळेच हे झालं.
हा, प्राचीने बनवलेला कंदील बघा.
हा
आपल्या ह्याला नजर लाग.
हा, थांबा, मी तुम्हाला फिरवून दाखवते. गाईज, मी तुम्हाला फिरवून दाखवते.
हा, दाखव दाखव.
पुढच्या वर्षीपासून मी ऑर्डर घेणार आहे. 5000 रुपये एक कंदील.
अहो, हे जास्त झालं.
हे बघा, महल बनवलाय. आतमध्ये शिवाजी महाराज दिसले ज्यांना तो लकी.
कुठे आहेत? कुठे आहेत?
दिसतात मला, दिसतायत सगळ्यांना.
नाही.
ते दिसतायत ना आपल्याला?
अरे कुठे आहेत?
अरे हाय कुठेतरी.
दाखव.
जे लोकांना शिवाजी महाराज याच्यात दिसतील ते लोकांना माझ्याकडे 5000 रुपये.
अरे येतील ना धावत, घरात येतील माझ्या मागायला. कुठे आहेत? अरे कुठे आहेत शिवाजी महाराज?
दिसतील ना? दिसले.
हे ब्लाऊज पीसचं बनवलंय ना?
हा, ब्लाऊज पीस बनवलाय.
हा, या कंदीलचं वैशिष्ट्य आहे, ब्लाऊज पीसने बनवलंय प्राचीने. आणि हा बघा, फिरवायला मनुष्य बसवलाय. मागे छान डेकोरेशन केलं प्राची, एक नंबर.
मस्त ना?
थांबा बघू.
फुल डेकोरेशन छान केलंय.
हलवा हलवा ना थोडं, चालू होईल.
काय होतं, फिरतो?
नाही.
मी वाट बघतोय, फिरतोय. अरे काय रे केली. चला, प्राचीच्या घराला आम्ही पुन्हा एकदा भेट दिली आणि आई भेटल्या पुन्हा एकदा आम्हाला. शिव.
काय आपल्याला
हा, सांभाळा पोरीला, तुमच्याकडे दिली आहे.
पोरगी तर आम्हाला सांभाळते.
चल जागू, बाय. चला या, तू राहा रे, बाय बाय.
Bye bye.
चला, आम्ही चाललो.
ये, एक फोटो घ्यायचा त्यांचा, ये.
अशा रीतीने पुन्हा एकदा बाय बाय प्राची. भाऊबीज वगैरे करून आम्ही चाललो आहोत. आणि बाय जागू.
बाय.
पुन्हा भेटू.
हो,
ह्यांच्यावर ये जेवायला आमच्याकडे. हं?
हो, नक्की.
चला ओंकारची आई, येतो. चला बाय. चलो, इस तरह से हम लोग फिर से जुदा हो रहे हैं. कल मिलेंगे, परसों मिलेंगे पूजेला. हं? नक्की. चला बाय. जागू का हसते, मला समजत नाही.
सारखी हसते ते येडी झाली.
हे गाडी आली, गाडी आली. चलो बाय. नाटकीच झाली.
बाय.
आणि
Bye bye.
चल बाय.
चलो बाय.
Bye bye.
Bye bye.
अरे रोज तर येतात घरी. बाय. मुलगी कशीही राहू देत आणि कुठेही राहू देत, पण सुखी राहू देत, हीच इच्छा बापाच्या मनात. अशा रीतीने मस्त भाऊबीज झाले, जेवलं वगैरे छानसं, मस्त चिकन बनवलं होतं प्राचीने. आणि आता पुन्हा एकदा घराकडे रवाना.
नाही रुमाल.